नानांना श्रीमंतीचा जराही गर्व नव्हता. आपल्याकडील पैशाचा लोकोपयोग करण्यावर त्यांचा भर असे. समाजोपयोगी कार्यासाठी त्यांनी कधीच कुणाला रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. नानांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये ज्या काही देणग्या दिल्या त्यातील काही ठळक देणग्या आपण पाहूया. त्यातील पहिली आहे स्कूल ऑफ इंडस्ट्रीज म्हणजे बाल सुधारगृहासाठी ग्रँट रोडवरील पेन्शन हाऊसजवळील आपल्या मालकीची जागा त्यांनी संस्थेला देणगी दाखल दिली. मुंबई शहराच्या विकासासाठी नानांनी स्वतःच्या शेकडो एकर जमिनी सरकारला दिल्या. एल्फिन्स्टन फंड जमविण्यासाठी नानांनी इतरांकडून तीन लाख रुपयांचा निधी जमवून दिला. त्यात नानांनी स्वतः पंचवीस हजार रुपयांची भर घातली. नानांनी मुलींच्या कन्याशाळेसाठी डॉक्टर विल्सन यांना स्वतःचा वाडा दिला, म्हणजे वाड्यात शाळा सुरू करून दिली होती. स्त्री शिक्षणाला चालना मिळावी यासाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम स्वखर्चाने ते आपल्या वाड्यात घेत असत. नानांनी Jagannath shankarsheth स्कूल काढली आणि त्यातील शिक्षकांचा अर्धा पगार नाना स्वतः देत. इतकंच नाही तर त्याचबरोबर चाळीस विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्चही त्यांनी उचलला. या शाळेला कायम स्वरूप येण्यासाठी वीस हजार रुपये देणगी दाखल दिले. पुढे हीच शाळा एल्फिन्स्टन मिडल स्कूलमध्ये समाविष्ट करण्यात आली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्ससाठी एक लाख रुपयांची देणगी दिली. मुंबई विद्यापीठात संस्कृत विषयासाठी Jagannath shankarsheth शिष्यवृत्ती आजही चालू आहे. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी बाहेरगावावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नानांनी खास शिष्यवृत्त्या दिल्या. ग्रँट मेडिकल कॉलेजच्या स्थापनेसाठी एक हजार रुपये देणगी दिली. मराठी भाषेतून शिक्षणाचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा म्हणून नानांनी प्रत्येक दरमहा दहा रुपयांच्या शिष्यवृत्त्या चालू केल्या. तसेच त्या शिष्यवृत्त्या कायम चालू राहाव्यात यासाठी पाच हजार रुपये संस्थेकडे देऊन ठेवले. ग्रंथालये वाढावीत अशी त्यांची इच्छा असे, म्हणून त्यांनी ग्रंथ घेण्यासाठी नॅचरल हिस्ट्री सोसायटीला पाच हजार रुपये देणगी दाखल दिले. पुणे येथील संस्कृत ग्रंथालयासाठी पाच हजार रुपये देणगी दिली. त्याचबरोबर नेटिव्ह लायब्ररी रीडिंग रूमसाठी एक हजार रुपये देणगी दिली. बॉम्बे बेनिव्हेलंट अँड रीडिंग रूमसाठी स्वतःची जागा दिली आणि ग्रंथसंपदा वाढवण्यासाठी वेळोवेळी मदत केली. व्हिक्टोरिया वस्तुसंग्रहालयासाठी व उद्यानासाठी पाच हजार रुपये देणगी दिली. बोटीच्या दळणवळणासाठी स्थापन झालेल्या संस्थेस एक हजार रुपये देणगी दिली. ताडदेवमधील आपल्या वडिलांच्या नावे धर्मार्थ दवाखाना सुरू केला. याचा सर्व खर्च नाना करीत असत. हा धर्मार्थ दवाखाना कायम चालू राहावा यासाठी त्यांनी चोवीस हजार रुपये सरकारकडे जमा केले. कालांतराने याच्यामध्ये अजून सहा हजार रुपयांची भर घालण्यात आली. कालांतराने ही रक्कम ट्रस्ट डीडद्वारे नायर हॉस्पिटलला देऊन तिथे एक कायमची खाट ठेवण्यात आली आहे. तसेच इतर ठळक देणग्यांमध्ये रॉयल एशियाटिक सोसायटीच्या मुंबई शाखेला रुपये पाच हजार, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तुसंग्रहालयाला पाच हजार, Jagannath shankarsheth स्कूलला तीस हजार रुपये, एल्फिन्स्टन शिक्षण निधीस पंचवीस हजार रुपये आणि जिजामाता म्हणजेच राणीच्या बागेसाठी रुपये पंचवीस हजार.